च्या अर्थसंकल्पाला पाठिंबा देण्यासाठी मी खऱ्या अर्थाने इथं उभा आहे. हा राज्याचा अर्थसंकल्प आदरणीय अजितदादांनी मांडत असताना हा सर्वांगीण विकासाचा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पामध्ये माता आल्या, भगिनी आले, बालक आले, युवा आले, शेतकरी आले, उद्योजक आले, बचत गट आले, पशुसंवर्धन असेल, पर्यावरण असेल, जलसिंचन असेल, युवा प्रशिक्षण असेल आणि त्याचबरोबर रोजगार निर्मितीसाठी कौशल्य विकास असेल, अल्पसंख्याकांच्या बाबतीत देखील महत्त्वाकांक्षी काही निर्णय यामध्ये घेतलेले आहेत. आदिवासी, त्याचबरोबर उच्च शिक्षण, पर्यटन, दिव्यांग, तृतीयपंथी, जनआरोग्य, गिरणी कामगार, शहरातील पायाभूत सुविधा, अध्यात्म व संप्रदाय अशा अनेक घटनांना या अर्थसंकल्पामध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. त्यांच्यामध्ये खूप चांगले लाभ देणारे सर्वसमावेशक असे निर्णय घेण्यात आलेले. त्यामुळे या अर्थसंकल्पासाठी महायुतीच्या सरकारचं मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आपल्या महायुतीच्या सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही कल्याणकारी योजना आणली, त्याबद्दल सर्वांच्या वतीने अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो. या योजनेमध्ये सर्व धर्म समावेशक, कारण काल काही विरोधी पक्षाच्या लोकांनी टीका केली होती की काही धर्मांना, काही समाजाला यामध्ये अर्थसंकल्पामध्ये न्याय दिला नाही, परंतु ही जी योजना आहे महिलांची माझी लाडकी बहीण, या योजनेअंतर्गत सर्व धर्मियांना या अर्थसंकल्पात या माध्यमातून या योजनेतून त्याला मदत मिळणार. ज्या काही काल खरं म्हटलं तर आम्हाला बोलायला संधी मिळणार होती आणि म्हणून या योजनेबद्दल काही गोष्टी आणि पूर्तता करण्यासाठी काही मांडण्याचे विषय आम्ही घेतले होते, परंतु सांगायला अतिशय आनंद होतो की या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी हे विषय मांडण्याच्या आधीच ज्या ज्या अटी होत्या त्यामध्ये अनेक गोष्टीच्या ज्या अडचणी होत्या त्या सगळ्याचा विचार करून काल अजितदादांनी याबाबत स्पष्ट निवेदन केल्यामुळे त्यामधले सगळे विषय मार्गी लागलेले. ही योजना जशी दादा डिक्लेअर करत होते त्यावेळी अनेकांचे चेहरे बघण्यासारखे होते, कारण ही योजना क्रांतिकारक योजना आहे. ही मगाशी देखील काही चर्चा झाली की त्यामध्ये असं सांगण्यात आलं की ही योजना फक्त 3 महिनेच चालणार आहे, त्याच्या पुढे ही योजना चालणार नाही. याचा अर्थ असा होतो की या योजनेसाठी विरोधी पक्षावरच्या लोकांचा तिच्यावर विश्वास नाही, किंबहुना तिला विरोध आहे, हेच सांगायचा त्यामागचं माध्यम दिसून येतं. या सगळ्यामध्ये अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. त्या सगळ्या योजनेचा लाभ सर्वसामान्य महिला भगिनींना निश्चितपणे मिळणार.
रत्नागिरी असेल, रायगड, सिंधुदुर्गमधील एकमेव सायन्स अँड इनोव्हेशन सेंटर बाल विज्ञान केंद्र श्री सदानंद भागवत यांनी चालू केलेलं. मी आदरणीय दादांना विनंती करेन की पुरवणी मागण्याच्या माध्यमातून या सेंटरमध्ये ENEP centre व विज्ञान विषयक लायब्ररीचा उभारणीसाठी सपोर्ट करण्याची भूमिका जर आपण घेतली तर कोकणासाठी एक चांगलं दालन त्या माध्यमातून उभं आहे. दुसरी अतिशय महत्त्वाची योजना आहे जी मुलींसाठी राबवण्यात येणार आहे, ते मुलींचं व्यावसायिक शिक्षण मोफत पद्धतीने शासन देणार आहे. यामध्ये अनेक मुलींना याचा फायदा होणार आहे, कारण ह्याच्या पूर्वीच्या योजनेमध्ये OBC भगिनी मुली असतील, EBC मुली असतील, अन्य समाजाच्या अल्पसंख्याकाच्या मुली असतील, या सगळ्यांना अर्धी स्कॉलरशिप मिळत होती. परंतु या योजनेमुळे 100% स्कॉलरशिपच्या माध्यमातून आज समाजातील सर्वसामान्य मुली, विशेषतः ग्रामीण भागातल्या मुली आज MBBS पासून इंजिनिअरिंग पर्यंत शिक्षण घेण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात भाग घेणार. याही योजनेबाबतीत काही टीका टिप्पणी झाली, त्यामध्ये बोलत असताना असं सांगितलं गेलं की पहिले पैसे भरायचेत आणि नंतर ते परतावा शासन करणार नाही, मग त्या मुलीला तो भार पेलवणार आहे की काय. परंतु मी स्पष्टपणे सांगतो, या योजनेमध्ये ज्या पद्धतीने पूर्वी EBC मिळत होती, OBCची स्कॉलरशिप मिळत होती, ओपनच्या मुलींना आर्थिक दुर्बलची स्कॉलरशिप मिळत होती, त्याच पद्धतीने कॉलेजला हा परतावा मिळणार आहे, त्या मुलांना मुलींना भरावा लागणार आहे. आणि ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे. फक्त माझी आदरणीय दादांना एवढीच विनंती आहे की हे जे धोरण आहे त्यामध्ये गेल्या वर्षी किंवा त्याच्या आधी काही मुलींनी प्रवेश घेतलाय, त्यासाठी काही त्याच्या बाबतीतला जर विचार झाला तर अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचा विचार होईल. ज्या पद्धतीने अल्पसंख्याक समाजातील मुलांना मॅनेजमेंटमधल्या सीटमध्ये देखील स्कॉलरशिप दादा दिली जाते, त्याच पद्धतीने कॅब वॅकन्सी अगेन्स्ट ज्या मुली ॲडमिशन घेणार आहेत त्यांचाही विचार या स्कॉलरशिपच्या माध्यमातून या योजनेत समाविष्ट करावा अशी देखील आग्रहाची मागणी आहे. दुसरी महत्त्वाकांक्षी योजना आहे की 1.5 लाखापर्यंत आपल्याला महात्मा फुले जन आरोग्याच्या योजनेतून आपल्याला ऑपरेशन किंवा ह्याच्यासाठी मिळत होते, ह्याची व्याप्ती 5 लाखापर्यंत केलेली. मला वाटतं ही ग्रामीण भागात आणि आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी ही अतिशय क्रांतिकारक योजना आहे. कारण एखादा बायपास किंवा काय करायचं असेल तर त्याची काय परिस्थिती असते ही गोष्ट आपण बघत आलेलो आहोत. त्यामुळे ही देखील क्रांतिकारक योजना महायुतीच्या माध्यमातून आपण केली, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. अटल बांबू समृद्धी योजना ही योजना देखील खूप चांगली आहे. विशेषतः नंदुरबार जिल्ह्यासाठी ज्या पद्धतीने विशेष अनुदान दिलं जातं त्याच पद्धतीने जर आपण रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या जिल्ह्यासाठी देखील या बांबूच्या योजनेचा लाभ दिला तर कोकणामध्ये देखील जे भूसंलकन होतं, अनेक वेळा वेगवेगळ्या पद्धतीने जी बेसुमार वृक्षतोड होते त्या वृक्षतोडीला देखील त्याचा उपयोग होईल आणि त्यापासून जमिनीची धूप देखील थांबू शकते. ही योजना जशी बांबूची आहे तशी माझी आदरणीय दादांना विनंती आहे की आमच्याकडे खैराची लागवड अतिशय उत्तम पद्धतीने होते. खरं म्हटलं तर ही खैराची लागवड केलीच जात नाही, ती आपोआप लागवड होत जाते आणि एका झाडापासून किमान 300 ते 500 रुपयापर्यंत उत्पन्न आपोआप त्यामधून घराच्या माध्यमातून मिळत असतं. जर ज्या पद्धतीने बांबू लागवड केले तशी रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या 3 जिल्ह्यासाठी खैर लागवडीला जर आपण विशेष योजना आणि तिची चालना दिली तर अतिशय आम्हाला त्यामधून चांगल्या पद्धतीने फायदा होईल. दुसरी आमची मागणी आहे, या निमित्ताने रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लांजा तालुक्यामध्ये फणस संशोधन केंद्राचा, जसं कोकणात आंबा आणि काजू पीक आहे त्याचबरोबरीने आज फणसाला देखील खूप मोठा वाव आहे. जर फणस संशोधन केंद्राचा कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून 40 कोटीचा जो आमचा प्रस्ताव आला आहे त्या प्रस्तावाला जर मंजुरी मिळायचं झाली तर त्याचाही फायदा कोकणासाठी खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. मला या शासनाचं अभिनंदन करताना पश्चिम घाट पर्यटन विकास ज्या पद्धतीने केला त्याच धर्तीवर कोकणातले देखील गड किल्ले हे देखील पर्यटनासाठी अतिशय उत्तम आहेत, त्या पद्धतीने त्याही मध्ये समाविष्ट व्हावा आणि ज्या पद्धतीने इतर कलाकारांना पाठबळ देण्याचं धोरण केलंय तसाच कोकण हा देखील डोंगराळ प्रदेशाचा भाग आहे. त्यामुळे आमच्याकडेही नमन होतात, खेळे होतात, भारूड होतं, वेगवेगळे लोककलांच्या माध्यमातून जे कलाकार तिथं असतात त्यांच्या बाबतीत देखील त्याच धर्तीवर आपल्याला जर त्यांना मानधन देण्याची योजना झाली तर अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्या माध्यमातून होऊ शकेल. सांगली कोल्हापूर जिल्ह्यात पूर नियंत्रणासाठी जागतिक बँकेकडून 3200 कोटीचा विकास कार्यक्रम निश्चितच शासनाच्या अभिनंदनीय आहे. आणि ह्याच पद्धतीने चिपळूण असेल किंवा रत्नागिरी जिल्ह्यातलं खेड राजापूर शहर असतील ही देखील सातत्याने पूर होत असतात.
2 नंतर
त्यामुळे या पुराच्या बाबतीत देखील जर पूर नियंत्रणासाठी काही निधी उपलब्ध करून दिला तर ही शहरं देखील पुरापासून खूप चांगल्या त्याचा उपयोग होऊ शकेल. गाळमुक्त धोरण देखील सरकारचं खूप अभिनंदन आहे. साहेब थोडं बोलू दे, कोकणात कोण बोललाय ना, सगळ्यांना मोठ्यांना देताना.
10 मिनिट
सिंचन प्रकल्पासाठी देखील शासनाने
कन्क्लूड करा निकम साहेब.
कन्क्लूड करा, संख्या जास्त आहे खाली अजून.
सिंचन प्रकल्पासाठी पण निधीची खूप मोठी पूर्तता केली. मी आजच्या या निमित्ताने सांगेन की आमच्याकडे गड नदी आणि गडी असे दोन प्रकल्प आहेत. आमच्याकडे मोठ्या धरणांची गरज नाही, परंतु हे दोन प्रकल्प आहेत. या दोन प्रकल्पामध्ये आमच्या कोकणामध्ये विशेषतः मातीचे कालवे काही फारसे उपयोगी येत नसतात. त्यामुळे पाईपलाईनच्या कालव्याच्या माध्यमातून जर शेतकऱ्यांना पाण्याची व्यवस्था त्या कालव्याच्या माध्यमातून झाली तर त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु काल रात्रभर आम्ही इथं होतो, त्यामुळे थोडी संधी द्याल अशी अपेक्षा होती. या सगळ्या माध्यमातून अर्थसंकल्पाला पाठिंबा देत असताना कोकणामध्ये धनगरांचं पुनर्वसन देखील होण्यासाठी काही जागा घेणं सरकारच्या माध्यमातून गरजेचं आहे.
आव्हाड साहेब अजून दोन आहेत तुमच्या पुढे, अजून दोन आहेत तुमच्या पुढं, दोन दोन आहेत.
कारण आमच्याकडे धनगर हे अतिशय ग्रामीण भागात राहतात, डोंगराळ भागात राहतात, त्यांचं पुनर्वसन करणं खूप गरजेचं आहे. कारण 5-5, 6-6, 7-7 किलोमीटर रस्ते करणं सोयीचं नसतं, त्यामुळे आपण त्या बाबतीतही विचार करावा.
नाही, कैलास पाटील झाल्यानंतर कैलास पाटील, हो कैलास
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत गट प्रवर्तकांच्या मानधनवाढीचा देखील या निमित्ताने करावा.
दोन आहेत, दोन पुढं.
आणि 2001 मध्ये परवानगी दिलेले जी सिनियर कॉलेज आहे, 78 सिनियर कॉलेजांचं मूल्यांकन झालेलं आहे, तर त्याच्याही बाबतीत अनुदानाचा विचार जर आपण केलात तर खूप मोठी संधी त्या माध्यमात मिळू शकेल. धन्यवाद.
सन्माननीय सदस्या मंजुळाताई गावित.